कामाला गेलं की जरा शांतता भेटते. कुठनं शांतता भेटते? घरातून. फक्त किरकिरी त्यावेळेस घरातली किरकिरी एवढी होत नाही, पण ज्या दिवशी कामाला नसतोय त्या दिवशी मग घरी किरकिर चालू असते. आता ते त्यांच्या किरकिरीनं, ते गाडी मालक आहेत ना, त्यांच्या किरकिरीनं आम्ही काही गेलो नाही आज. म्हणलं आम्ही काही येणारच नाही असं म्हणून आम्ही सगळ्यांनीच बंद केलं काम आजपासून. घर राहिलो. ते काही येत्यातच म्हणा चला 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 करायल्यात, पर म्हणलं नाही. मग मला गाडीचं काम वगैरे करायचं होतं थोडं, ते काम करून बाजार वगैरे करावं म्हणलं. तर हिच्यामध्ये दुसरं काय, माझ्या नाकातलं तुटलंय आणि ते मला बदलून घ्यायचंय. त्या दिवशी असं तिला ढकललं तर ती तुटलंयच क काय काय झालं त्याला माहीत का, काढून ठेवलाय मुद्दा म्हणून देव जाणे. तर म्हणे मला तो बदलून घ्यायचा आहे. आता तिला म्हटलं थांब पैसे वगैरे येऊ दे बघू म्हणलं घेऊ. तर किरकिरी किरकिरी किरकिरी. तोंड तर कसं करती तू, तुझं तुलाच बरं वाटतंय ना, तुझं तुलाच. हा तर काल मला एक कमेंट आलती की तू तर नवीन घर बांधलंय ना आणि आता कुठं दुसरीकडंच, म्हणजे ते शेणानं सारवत्यात ते बघून. अहो ताई ते आपलं स्वयंपाकघर आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे आपलं स्वयंपाकघर आहे, इथं सारवत होती ती. हे स्वयंपाकाचं शेड आहे आपलं. आणि तुम्हाला वाटत असेल हे दिसायला एवढंच आहे तो तर बारक आहे, असं लांब लचक मागपर्यंत आहे तो शेड. आपल्या घरातली खोली आहे ना त्याच्यापेक्षा पण मोठा आहे, एवढा आहे तो शेड. ते काय त्रिशा काय तर करते, दही भात खाते वाटतं. आणि हे हे सारवत होती ती. आपण काय दुसऱ्याचं घर दाखवलं की काय असं वाटलं की काय तुम्हाला, दुसऱ्याचं कशाला दाखवू, हे आपलं ते आपलंच, हे आपलं घर आहे आणि ते पण आपलंच आहे स्वयंपाकाचं. तिथं ती सारवत होती शेणानं. आणि त्या व्हिडिओत त्यामुळं मी तिकडं उभारलेलो आणि हा भाग दिसलाच नाही. तिथंच व्हिडिओ मी चालू केलता आणि तिथंच संपला ना संपवला ना. भूक लागली बाय, जेव. आज मनानं कशी काय घेतली की बाबा खायला पोरगी, तिला बळ बळ चारावं लागतंय. काल झपकेच खाणार होती ती माझे. अजून मी काल व्हिडिओत बोललोय पण वाटतं की मला एवढं काम करायचंय, ह्या बाहेरच्या पण फरशा वगैरे बदलायच्यात, हे काय नंतर करेल, पण मला पहिलं घरातलं करायचंय. आता ती काम करते, मला पण मान्य आहे ती काम करते. तिला पण तुम्ही काय म्हणता तिला घेऊन दे की हे दे की, पण सध्या गाडीचं काम करायचंय, घरात बाजार करून आणायचंय, ते करू का तिला नाकातलं करू, नवी नवरी ती तिचं लाड पुरवायला.
काय तुझं थोबाड बघून राग तर येतंय मला. मग राग येतंय का? अशीच राग करत बस आता. चप्पल कुठं सांग तरी माझे. आज दिवसभर येणार नाही मी, असा निघून जाणार आहे कुठं तर बाहेर, तिकडंच बसून बसून येणार आहे. पाच सहा वाजता घरी येणार आहे. या किरकिरीलाही असती कामावर अशी किरकिर, आणि घरी आलो की ही असली किरकिर. अगं ते चपलं नाहीत ग त्रिशा, माझी दुसरी चपलं, ते कामात वापरायचे चपलं आहेत. धाराशिवला जायचंय ना मला. तुला काय खायला आणू? तुला काय खायला आणू? पार्ले बस पार्ले. तिथं काय लागलंय? तिथं काय भानगड? काय भानगड? पत्रा लागलाय? रक्त आलंय का? रक्त आलंय? हा, आता तिला मी समजावून चांगल्या शब्दात सांगितलंय की बाई तुला घेऊ, पण थांब जरा पगार तरी होऊ दे.
पप्पा दुकाने चाले.
दुकानाला मी नाही येत, तू खा तिथं बसून, पहिलं जेव. थांब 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 थांब, जेव जेव आधी जेव.
तुझ्या चाले पप्पा.
I love you Trisha, I love you Trisha. लाईटीचा काय घोटाळा झालाय की रात्रीच मध्यरात्री लाईट गेली आणि तेव्हापासून लाईटच येईना.
पाले
जेव पहिलं जेव.
पाले
पहिल्या जशा चिमण्या घरात यायच्या ना तशा चिमण्या आता यायल्यात. ते हे मोबाईलच्या नेटवर्कमुळं काहीतरी त्यां चिमण्या कमी झाल्या ना असं म्हणतात, की त्यामुळं ते मरून गेल्या, म्हणजे ती जाती नाहीशी होत चालली, होत गेली असं काहीतरी म्हणायचं. तर आता कवर झालंय वाटतं. जा ग त्रिशा, खा पहिलं ते, बस जेव तिथं बसून जेव. आता आर्यनचा पण वाढदिवस आलाय, आता त्याच्या काय नाही केलं तरी कपडे वगैरे तर घ्यावे लागतील. जास्त काय नाही केलं तरी तेवढं तर करावं लागेल. लेकरांच्या हौशा असतात लहान पोरांच्या, वर्षभर वाट बघत असतात. तो महिना झाला दिवस मोजत आला, मोजत येतोय. आता एवढे दिवस राहिले, रोज सांगतो आता एवढे दिवस राहिले. आज पण बोलून गेलाय आता पाच दिवस राहिले. त्याचं काय ना काय थोडंफार करावं लागेल. तसं काय नाही, तिला पाहिजे फक्त, तशा गोष्टीचा विचार नाही येत तिच्या डोक्यात. तिलाच पाहिजे, तुलाच घेऊ, तुलाच घेऊ.
काय हा काय फोन आहे होय, हा व्हिडिओ का चालू आहे, फोनवर बोलायचंय वाटतंय त्यांना माझ्या एका ताईशी. आपल्या घरी खूप मोठ्या हस्ते आलेले, खूप म्हणजे खूप. मग त्यांच्याशी बोलायचं असं म्हणतात. त्यांना वाटलं की आम्ही फोनवरच बोलतोय. मग आम्ही व्हिडिओ नाही बनवला कारण जमलं नाही आम्हाला व्हिडिओ करायला. पण होते आमचे खूप खास असे पाहुणे आलेले. खरं व्हिडिओ काढला असता तर तुम्ही बघणार आहेत ना, जेवढे बघताय ना त्यांनी आश्चर्यचकितच झाले असते. तुम्हाला काही शॉक बसू नये म्हणूनच व्हिडिओ काढला नाही मी. या चिंचेला चिंचा जरा कमीच लागल्यात यावर्षी.
मग खरम जाम मग चिपी खरम जाम चिपी
काय झालं तुला? घरात जाऊन लपते? लप.
खरम जाम.
मग आता किती पाच दिवस राहिले ताऱ्यांच्या वाढदिवसाला. तसलं काय नाही तिच्या डोक्यात. तिला पाहिजे कोणता सानिया मिर्झा का काय दुसरंच नाव आहे की. त्या बायांच्या नटाईच्या सामानाची तर नावं लय भारी भारी, साड्यांची पण नावं तशीच. कुठं इन्स्टा साडी, कुठं कोणती साडी. काय म्हणला मग? म्हणलं की तिला पैसे येऊ दे म्हणलं, घेऊन देऊ. आता काय पगार तर होऊ दे का, पगार व्हायच्या आधीच तुला काय माझी तू जास्त ओरडा आरडा करू नको, नाहीतर मी देईल लात रप म्हणे. तू आज मार खायच्या घाईत आली, कामाला नाही ना आज, मग तुला सुचतंय. कामच असलं की बरी बरोबर जरा जाग्यावर असते.